श्री गणेशाय नमः. नमस्कार मंडळी, रेखा's किचनमध्ये पुन्हा एकदा तुमचे मनापासून स्वागत. तर काल माझ्या लग्नाची ॲनिव्हर्सरी होती, तर त्यानिमित्ताने मी घरच्या घरी रसमलाई बनवली होती. तर सारखं केक वगैरे खाऊन आपण बोर होतो, त्यामुळे काहीतरी नवीन ट्राय केलं. चला तर मग सुरू करूयात आजच्या रेसिपीला. इथे मी दोन लिटर दूध घेतलेलं आहे, साखर घेतलेली आहे, वेलची पूड, व्हाईट व्हिनेगर घेतलेला आहे, केसर घेतलेला आहे आणि ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत, काजू बदाम आणि पिस्ता घेतलेले आहेत. सगळ्यात आधी आपण एक लिटर दूध असं उकळायला ठेवूयात. दुधाला चांगली उकळी येऊ द्यायची आहे. दुधाला उकळी आलेली आहे, गॅस बंद केलेला आहे मी आता. आता आपण यामध्ये जे आपण व्हाईट व्हिनेगर घेतलेलं आहे ते टाकून घेणार आहोत. व्हिनेगरमध्ये मी थोडंसं पाणी टाकलेलं आहे आणि हे आपल्याला दोन वेळेस असं टाकून घ्यायचं आहे, एकच वेळेस टाकायचं नाही. व्हिनेगरमध्ये थोडंसं पाणी टाकायचं, त्यामुळे कसं आपलं दूध व्यवस्थित फाटतं. आणि आता आपण या कॉटनच्या कपड्यामध्ये हे फाटलेलं आपलं दूध टाकून घेणार आहोत. म्हणजेच आपल्या थोडक्यात पनीर बनवून घ्यायचं आहे रसमलाईचे गोळे बनवण्यासाठी. अशा प्रकारे आता आपल्याला व्यवस्थित पाणी काढून घ्यायचं आहे सगळं या पनीरमधलं आणि व्यवस्थित घट्ट पिळून आपल्याला हे कापड असं बांधून ठेवून द्यायचं आहे एक तासासाठी. तर हे आपल्याला अशा प्रकारे गच्च पिळून घ्यायचं आहे, थोडं पण पाणी आतमध्ये ठेवायचं नाही. आणि आता मी याची गाठ बांधून हे एक तासासाठी ठेवून देत आहे.
परत एक लिटर दूध रसमलाईचा रस बनवण्यासाठी ठेवणार आहोत. हे पण दूध आपल्याला चांगलं उकळून थोडंसं जाडसर करून घ्यायचं आहे. आपण बासुंदी बनवतो त्याप्रमाणे आपल्याला हे थोडंसं जाडसर करून घ्यायचं आहे. यामध्ये मी इलायची पावडर टाकते, केसर टाकूयात. केसरने चांगला कलर येतो आणि फ्लेवर पण चांगला येतो. तसेच आपण यामध्ये खाण्याचा कलर पण टाकू शकतो आपापल्या आवडीनुसार, किंवा थोडंसं केसर जास्त टाकलं तरी आपल्या रसमलाईच्या रसाला कलर छान येतो. आणि ड्रायफ्रूट्स टाकून घेऊयात. आता आपल्याला हे मंद गॅसवरती दूध जाडसर होईपर्यंत उकळू द्यायचं आहे. यामध्ये साखर टाकून घेऊयात आपापल्या आवडीनुसार, गोड ज्याप्रमाणे आवडतं त्याप्रमाणे. आणि आता मी दुसऱ्या साईडला एका पॅनमध्ये साखर टाकलेली आहे आणि त्याच वाटीने साखर टाकलेली आहे आणि एका बाउलने तीन बाउल असं पाणी टाकलेलं आहे. आपले जे रसमलाईचे गोल आहेत ते याच्यामध्ये आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. त्यासाठी मी हा पाक केलेला आहे. याला चांगली उकळी येऊ द्यायची आहे. तोपर्यंत मी आता जे आपण पनीर बनवलेलं आहे ते चांगलं असं हाताने मळून घेणार आहे. यामध्ये थोडं पण पाणी नाही, ओलसरपणा पाहिजे पण आपल्याला पाणी नको यामध्ये. तर अशा प्रकारे आपण आता हे मळून घेऊयात. सगळ्यात आधी आपण आता हे पनीर मोकळं असं करून घेऊयात हाताने, अशा प्रकारे मोकळं करून घेऊया. आणि थोडं थोडं असं पनीर घ्यायचं आहे आपल्याला एका साईडला आणि तळ हाताच्या साहाय्याने असे आपल्याला प्रेस करून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे आपल्याला दोन तीन मिनटं प्रोसेस करायची आहे, जास्त पण करायची नाही. जास्त केलं तर जास्त जर आपण हे मऊ केलं तर आपले जे रसमलाईचे गोळे आहेत ते पाकामध्ये शिजवून घेते वेळेस वितळू शकतात. त्यामुळे फक्त दोन तीन मिनटं आपल्याला ते असं प्रेस करून मऊ करून घ्यायचं आहे अशा प्रकारे. तर अशा प्रकारे मी आता सगळं हे मऊ करून घेतलेलं आहे पनीर. आता आपण याचे छोटे छोटे असे गोळे करून घेऊयात. अशा प्रकारे पनीर घ्यायचं आहे, छोटंसं थोडंसं पनीर घ्यायचं आहे आणि हातावरती प्रेस करून हातावरती गोल तयार करून हलकासा प्रेस करायचा आहे. जास्त प्रेस करायचा नाही, जास्त प्रेस केलं तर कडाला चिरा पडतील, त्यामुळे हलकंसं प्रेस करायचं आहे आपल्याला. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी सगळे रसमलाईचे गोल तयार करून घेतलेले आहेत. बघू शकता चिरा पडलेल्या नाहीयेत, व्यवस्थित असे सॉफ्ट असे झालेले आहेत. तर आता आपण हे जो आपण पाक तयार करायला ठेवलेला आहे त्यामध्ये शिजवून घेणार आहोत. पाकाला चांगली उकळी येऊ द्यायची आहे आणि त्यामध्ये आपण आता हे एक एक गोल सोडूयात आणि चांगले शिजवून घेऊयात. आपल्याला हे शिजवून घेते वेळेस गॅसची फ्लेम हायच ठेवायची आहे. हाय फ्लेमवरतीच आपल्याला हे दोन तीन मिनटं पहिलं सुरुवातीला शिजवून घ्यायचं आहे. आता दोन तीन मिनटं झाल्यानंतर आपण हे झाकण ठेवून शिजवून घेणार आहोत. तेव्हा आपण गॅसची फ्लेम थोडी मीडियम ठेवलेली आहे. असं करून आपल्याला तीन चार मिनटं शिजवून घ्यायचे आहेत. परत आपण हे जे गोळे आहेत रसमलाईचे ते असे चमच्याने पलटी करून परत दोन तीन मिनटं शिजवून घेऊयात. इथे मला पाक थोडासा कमी पडलेला आहे. गोळ्यांनी पाक पूर्ण असा शोषून घेतलेला आहे. कमी असा पडला नाही पण बरोबर झालेला आहे, परफेक्ट झालेलं आहे प्रमाण.
तर आता आपण हे थंड करायला ठेवून देऊयात. टोटल आपण याला दहा पंधरा मिनटं शिजवून घेतलेलं आहे. आता मी हे सगळे गोळे असे पिळून घेतलेले आहेत आणि आता आपण हे एका एका साईडला असे काढून घेऊयात आणि त्यावरती रसमलाईचा रस टाकूयात. परत मी बाकीचे गोळे पण यामध्ये टाकते आणि रसमलाईचा रस टाकून आपल्याला हे पाच सहा तास आपल्याला हे सेट व्हायला ठेवून द्यायचे आहेत. थोडेसे ड्रायफ्रूट्स टाकून घेतले आणि परत मी रसमलाईचे गोळे टाकलेले आहेत आणि परत वरतून रसमलाईचा रस टाकलेला आहे. बघू शकता तुम्ही आपल्या रसमलाईला किती छान कलर आलेला आहे. केसर टाकलेला आहे मी, फूड कलर वगैरे कुठला वापरलेला नाहीये. केसरचा छान कलर आलेला आहे आणि वरतून थोडेसे ड्रायफ्रूट्स टाकलेले आहेत परत. आता आपण हे सहा तासानंतर बघूयात. आपली रसमलाई छान अशी सेट झालेली आहे. तुम्ही बघू शकता किती छान अशी आपली रसमलाई दिसायला पण दिसत आहे आणि अशी छान सेट पण झालेली आहे. तुम्हाला मी एक अशी तोडून दाखवते चमच्याने. बघू शकता तुम्ही, मस्त आपली अशी रसमलाई झालेली आहे, सॉफ्ट अशी. आपण एका वाटीमध्ये काढूयात. बघू शकता तुम्ही, अगदी बाहेर मार्केटमध्ये मिळते सेम त्याच प्रकारे दिसायला पण आणि टेस्ट पण सेम त्याच प्रकारे झाली होती. तर मस्त आपली ही रसमलाई झालेली आहे. तर ही ॲनिव्हर्सरी स्पेशल रसमलाई कशी वाटली तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुमचे काय सजेशन असेल तर नक्की ते पण सांगा. आणि तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नक्की तुम्ही पण अशा प्रकारे ट्राय करा. सॉफ्ट आणि मस्त आपली ही रसमलाई झालेली आहे. रसमलाईचे जे गोल आहेत त्याने पाक पण चांगला शोषून घेतलेला आहे. तर ही माझी ॲनिव्हर्सरी स्पेशल थाळी होती. आंब्याचा रस बनवला होता, रसमलाई, पनीर, पापड फ्राय केले होते, भात आणि चपाती. तर सिंपल अशी आपली ॲनिव्हर्सरीची डिश मी घरच्या घरी बनवलेली होती. कशी वाटली तुम्हाला ते पण नक्की सांगा. चला तर मग भेटूयात पुढच्या अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.